श्री गणेश नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण अठ्ठावीसावे. श्री तुकाराम महाराजांना श्रद्धांजली. पान क्रमांक ऐंशी. मी जेव्हा नाशिकहून निघालो तेव्हा नाशिक येथील श्री गद्रे यांनी लिहिलेला तुकाराम महाराजांचे जीवन रहस्य हा ग्रंथ त्यांनी मला भेट म्हणून दिला. तो काल संध्याकाळ पावेतो मजजवळ तसाच न वाचता पडून होता. काल संध्याकाळी श्री तुकाराम महाराजांना आपणासही श्रद्धांजली अर्पण करावी लागणार आहे याची मला जाणीव झाली. ही ईश्वरी योजना असावी अशी काल माझी नुसती कल्पनाच होती, पण आज मात्र खात्री झाली. नाहीतर हा योग घडवून आणवायचे काही ठरलेले नव्हते. तुकाराम, रामदास, ज्ञानेश्वर, एकनाथ इत्यादी संतांची वचने व काव्य आपण वाचतो तेव्हा आपणास काय पाहावयाचे आहे ते त्यामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्यांनी अमुक ह्याकरता लिहिले आहे वा म्हटले आहे असे आजचा वाचक किंवा चिकित्सक आपल्या बुद्धीत जे आणि जसे पटेल वा वाटेल त्याप्रमाणे सांगतो. वरील संतांचे ग्रंथ वाचण्याची ही पद्धत चुकीची आहे. ज्ञानेश्वर, रामदास इत्यादिकांनी आपापले ग्रंथ लिहिले ते केवळ साहित्य निर्मितीची हौस करून घेण्यासाठी लिहिलेले नसून त्यांना त्यात विशेष गोष्ट सांगावयाची होती, श्रोत्यांना वाचकांना पटवायची होती, म्हणून त्यांनी ते ग्रंथ लिहिले आहेत. म्हणूनच त्यांनी आपल्या ग्रंथात त्यांचे औचित्य, फळकारण इत्यादी स्वतःच सांगितले आहे. नेमकी याच गोष्टीकडे आजच्या चिकित्सकांचे दुर्लक्ष होते याचे वाईट वाटते. श्री तुकाराम महाराजांना आपल्या अभंगात नवीन काही सांगावायचे नव्हते. त्यांना त्यांच्या आयुष्यात जे जे अनुभव आले ते ते त्यांनी अभंग रूपाने सांगितले. नवे काही सांगावायचे नव्हते, हे त्यांच्याच अभंगावरून स्पष्ट होते. संतांचे उच्चिष्टे बोलतो उत्तरे असे स्वतःच म्हणतात. मग त्यांनी ह्या अभंगाचा भार काय आम्हास वाचण्यासाठी उगीच लिहून ठेवलाय? आम्ही मात्र आमच्या बुद्धीप्रमाणे त्यांचा कोणता अभंग कोणत्या अवस्थेतील ठरवितो. अशा ठरविणाऱ्याने तशा अवस्थांचा कधी अनुभव घेऊन पाहिला होता काय? जणू काही चिकित्सकास त्यांच्या निरनिराळ्या अवस्थांची जाणीव होऊनच अमुक अभंग अमुक अवस्थेत त्यांनी लिहिला आहे असे ठासून सांगता आले. परंतु या गोष्टीचा विचार करतो कोण? तुका झालासे पांडुरंग ही त्यांची उक्ती म्हणजे साधक दशेतली. कशावरून? तर ती आजच्या सांगणाऱ्याला वाटते म्हणून, याशिवाय दुसरे गमक नाही. संतांची काव्ये वाचवायची म्हणजे त्यांच्या वृत्तीशी समरस होऊनच वाचली पाहिजेत, तरच त्यातील इंगित कळेल. नाहीतर केवळ साहित्यिक दृष्टीने वाचून भागणार नाही. आजचे कोणते साहित्यिक आपल्या वाङ्मयात प्रतिज्ञा करून वा तशीच का होईना फलनिष्पत्ती सांगत आहेत, तशी ते सांगू शकत नाही, कारण त्यांना तसला अनुभव नसतो आणि इतर कोणास ते अनुभव यावेत अशी त्यांची अपेक्षाही नसते. याउलट संतांना मला हे अनुभव आले असून अमुक प्रकारे प्रतीत झाले एवढेच त्यांना मंडावायचे होते.
जरी एकले अवधान दीजे तरी सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघडाई का. अशी प्रतिज्ञा श्री ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये करतात. मग आपण एकदाच काय तो सतत ज्ञानेश्वराची पारायणे ज्ञानेश्वरीची पारायणे करीत आहोत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व सुखासी पात्र होईजे अशी आपली अवस्था होत नाही. मग त्यांनी खोटेच लिहिले म्हणावे की काय? अर्थात आपल्या वाचनातच तो दोष असला पाहिजे हे निश्चित. श्री समर्थ हे आपल्या दासबोधाच्या आरंभी हा गुरुशिष्य संवाद आहे असे म्हणून सांगतात की ग्रंथनाम दासबोध गुरु शिष्याचा संवाद एकथे भक्ती मार्ग विशद बोलिला कसे. आता श्रवण केली याचे फळ क्रिया पालटे तत्काळ तुटे संशयाचे मूळ एकसरा. दासबोध वाचून वाचकांची कर्मशुद्धी होईल अशी समर्थांची प्रतिज्ञा आहे. दासबोधाची पारायणे करूनही आपल्या कार्याची आणि कर्माची शुद्धी झाल्याची प्रचिती आपणास येत नाही काय? याचे कारण एकच की हे जे ग्रंथ ज्या प्रतिज्ञेने आणि हेतूने लिहिले आहेत तसे त्या भावनेने वाचले जात नाही. श्री तुकाराम महाराजांच्या एका अभंगाचे आणि तो ज्यावेळी स्फूर्त झाला त्या प्रसंगाचे उदाहरण घेऊ. लोहगावी ते कीर्तन करीत असता कीर्तनास आलेल्या एका बाईचे मूल तेथेच आईच्या मांडीवर वारले. हे जेव्हा श्री तुकाराम महाराजांच्या लक्षात आले तेव्हा मूल जिवंत म्हणून त्यांनी देवाची त्यांनी करुणा भाकली. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया, मग काय जाणो स्वामीचे पवाडे, आता का रोकडे दावू नये, थोर भाग्या मी समर्थासे कासे, म्हणवी तो दास हे का थोडे, तुका म्हणे माझे निववावे डोळे, दाऊनी सोगळे सामर्थ्याचे. देवा तू दयाळू आहेस, देवा तू आहेस, दयाळू आहेस, भक्त काम कल्पद्रुम आहेस इत्यादी सर्व मी म्हणतो म्हणून कोण खरे मानेल? येथे तर प्रत्यक्षात कीर्तनात मुलाचे प्राण गेलेले आहेत, तेव्हा त्या जड देहात चैतन्य आणणे तुला अशक्य नाही. आणि असे झाले तरच मी लोकांजवळ ते तुझे गुणवर्णन करतो, त्याची प्रचिती अनुभव लोकांस येईल, नाहीतर माझे सर्व बोलणे मिथ्या बलगणा ठरतील. अशी देवास अर्थाक मारून त्यांनी देवाला त्या मुलास जिवंत करण्यास भाग पाडले. नाहीतर केवळ तुकाराम महाराज म्हणतात म्हणून का लोकांनी देव दया करतो हे मान्य केले असते? तेव्हा त्यांचे म्हणजे भक्ताचे म्हणणे खरून करण्याची देव देवाने जबाबदारी पत्करली, म्हणूनच भक्ताची लाज राखली गेली. श्री तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील दुसरे उदाहरण म्हणजे श्री शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनात बसले असता त्यांचा सुगावा लागून त्यांना पकडण्यासाठी मुसलमान सरदार शिपाई येऊन घेऊन आले. असले प्राणसंकट आलेले आणि श्री तुकारामांची भक्त म्हणून आबरू जाण्याची वेळ आलेली. अशा वेळी तुकाराम महाराज देवाला उद्देशून म्हणतात, भीती नाही आता आपुल्या मरणा, दुःखी होता जना न देखवे, आम्ही तो जाती घ्यायची परंपरा, का तुम्ही दातारा नेनायसे, भजने विक्षेप तैसी पैरमना, न जावा क्षण एक वाया, तुका म्हणे नाही आघाताचा वारा, ते स्थळी दातारा ठाव मागे.
इत्यादी अभंगांनी प्रार्थना केल्यानंतर जेव्हा विठोबाने तुकाराम महाराजांना अभय दिले तेव्हा तुकाराम महाराज श्री छत्रपती शिवराज पुढील प्रमाणे अभयदान करीत आहेत. न करावी चिंता भय न धरावे सर्वथा, दासा साहे नारायण होय रक्षिता आपण. न लगे परिहार काही योजावे उत्तर, न धरावी शंका नये बोलो म्हणे तुका. यावेळी देवाने दया करून श्री तुकारामांना निभवून नेले. ही कथा सर्व विश्रुतच आहे. परमेश्वराचे अस्तित्व केवळ शब्दांनी सांगून लोकांना पटणारे नव्हते. म्हणूनच असले अनुभव भक्तांनी संकट निवारणार्थ प्रत्यक्षात जनतेसमोर आणले. वाङ्मय निर्मितीची दोन कारणे असू शकतात, एक लोकेशना आणि दुसरे अर्थप्राप्ती. संतांना विशेषतः श्री तुकाराम महाराजांना यापैकी कोणत्याही गोष्टीची अपेक्षा होती म्हणावे. लोकेशना जर विचारात घेतली तर असले अभंग लिहिण्याबद्दल आणि जनतेत पाखंड माजविणारा म्हणून तत्कालीन लोकांनी त्यांची धिंड गाढवावर त्यांना उलटे म्हणजे शेपटाकडे तोंड करून बसून गावातून काढली. असली संकटे सहन करूनही त्यांनी आपले अनुभव अभंग रूपाने लिहून ठेवण्याचे सोडले नाही. अर्थप्राप्तीसाठी त्यांनी म्हणावे त्यांनी लिहिले म्हणावे तर त्या काळी साहित्य निर्मितीतून अर्थप्राप्ती होत असल्याचे प्रसिद्ध नाही आणि पंडित वर्ग विरुद्ध असता त्यांच्या वाङ्मयाचे मूल्य कोण आणि काय देणार होता. अर्थात वरील दोन्ही गोष्टींच्या लोभाने श्री तुकाराम महाराजांनी वाङ्मय निर्मिती केली नाही हे सिद्ध होते. त्यांच्या वचनांवरून त्यांना नवे काही लिहावायचे नव्हते वा सांगावायचे नव्हते हे संतांची उच्चिष्टे बोलत उत्तरे या वचनावरून प्रसिद्ध आहे. तेव्हा अशा स्थितीत त्यांनी हा खटाटोप केला तो कशासाठी, असा एखादा खोडसाळ विद्यार्थी प्रश्न विचारण्याचा संभव आहे. श्री तुकारामांचे अभंग हे अक्षर वाङ्मय आहे. आजही तीनशे वर्षानंतर गावोगावी म्हटले जात आहे. यावरूनच त्यांची महती आणि चिरकालीनत्व समजू शकते. त्यांना त्यांच्या आयुष्यात जे आणि जसे अनुभव आले ते तसेच सांगणे वाचून त्यांना जनता जनार्दनाच्या कल्याणाच्या दृष्टीने राहावे ना, म्हणूनच त्यांनी लोकांचा विरोध करूनही ते लिहिले. तत्कालीन विरोधकांनी श्री तुकारामांची गाथा इंद्रियांनी बुडवल्याची कथा प्रसिद्ध आहे. तेरा दिवस जेव्हा श्री तुकाराम महाराज उपाशी तापाशी नदीकाठी बसून राहिले तेव्हा त्यानंतर देवाने त्यांची गाथा जशीच्या तशी त्यांना कोरडी परत आणून दिल्याची गोष्टही सर्वांना माहीत आहे. यावर कोणी विश्वास ठेव अथवा न ठेव, मी मात्र घटनेवर पूर्ण विश्वास ठेवणार आहे. तेव्हा आता प्रश्न असा पडतो की ती गाथा जर निष्कारण भारुडी असती, निरुपयोगी असती, तर ती देवाने जशीच्या तशी तेराव्या दिवशी त्यांना काय म्हणून आणून दिली असती? बरी बुडवली गेली असे देवासही वाटले असते. तेराव्या दिवशी गाथा जशीच्या तशी परत मिळाल्यानंतर तुकारामांना समाधान झाले. पण ते कशाचे गाथा परत मिळाली याचे ते नसून देवा तुझ्या दयेचा, तुझ्या अस्तित्वाचा साक्षात्कार घडवून दिलास. आता मी देव आहे, देव दयाळू आहे इत्यादी जे म्हटले या तुझ्या आपल्या भक्ताची वाणी तू खरी केलीस. ती जर खरी केली नसती तर तर ती गाथा काय कामाची होती? आणि आता प्रत्यक्ष तू आणून दिलीस तेव्हा देखील आता त्या गाथेची काय किंमत आहे? गाथेमध्ये श्री तुकारामांनी अपरोक्षानुभूतीने परोक्ष ज्ञान सांगितले होते. आता प्रत्यक्षात परमेश्वराने गाथा देण्यासाठी येऊन लोकांना अपरोक्षानुभूती घडविले तेव्हा त्या गाथेचीही काम संपलेच होते नव्हे काय? तूच प्रत्यक्ष प्रमाण दाखविलेस, मग ती गाथा खुशाल नाहीशी झाली असती.
तरी त्याचे काही महत्व नव्हते. वस्तुतः मी तेरा दिवस विना पाण्याचा जो येथे बसून आतताईपणा केला, त्यामुळे तुम्हाला शासन करावयास हवे होते. परंतु तू खरोखरच दयाघन आहे, भक्त काम कल्पद्रुम आहे. भक्तांचे अपराध पोटात घालून क्षमा करून वर परत दया करणारा असा तो असल्याचे प्रत्यक्ष दाखवलेस, याबद्दल मला अतीव आनंद होत आहे, अशी त्यांची भावना होती. ते म्हणतात, थोर अन्याय केला तुझा अंत म्या पाहिला, जनाची या बोलासाठी चित्त क्षोभविले, भोगविलासी केला सीन, अधम्मी यातीहीन, जाकुनी लोचन, दिवस तेरा राहिलो, अवघे घालून या कोडे, तान भुकेचे साकडे, योगक्षेम पुढे तुझ कर्मे लागेल, उदकी राखिले कागद, चुकविला जनवाद, तुका म्हणे ब्रीद, साचे केले गापुले. श्री तुकारामांची वाणी देवानी जशी खरी करून दाखवली तशीच ती त्यांची आणि इतर संतांची वाणी आणि प्रतिज्ञा खऱ्या करून दाखविणे हे आपले म्हणजे वाचकांचे काम आहे. तेव्हा त्या दृष्टीने त्यांच्या अंतरंगात शिरून त्यांच्याशी समरस होऊनच आपण त्यांचे ग्रंथ वाचले पाहिजेत. याउलट आपण तुकाराम आणि श्री ज्ञानेश्वर एक की दोन, अमुक ओवी अथवा अभंग प्रक्षिप्त की त्यांचा स्वतःचा अमुक अभंग त्यांनी सिद्ध दशेत लिहिला की साधक दशेत लिहिला असे वाद घालीत बसतो आणि ज्या अर्थाने व दृष्टीने त्यांच्या ग्रंथाचे वाचन वास पाहिजे हवे ते होत नाही. आरंभी सांगितल्याप्रमाणेच माझे व्याख्यान ईश्वरी योजनेनुसार झाले अशी माझी खात्री आहे. तेव्हा आजच्या या श्री तुकारामांच्या पुण्यतिथीनिमित्त मी आपली श्रद्धांजली अर्पण करून आपले भाषण संपवितो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.